नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सर्वनाम या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. या घटकामध्ये आपण सर्वनामाची प्रथमतः व्याख्या. वाक्यात नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये जो शब्द नामाच्या ऐवजी वापरला जाईल त्याला आपण सर्वनाम म्हणू. उदाहरणार्थ हा, जो, तो, कोण, किती इत्यादी. आता वाक्यामध्ये सर्वनाम आलेला आहे, ते सर्वनाम कसं ओळखायचं यासाठी काही महत्वाच्या गोष्टी आपण पाहू. पहिलं वाक्य आहे, तो आंबा खातो. या वाक्यामध्ये आपण जर कोण हा प्रश्न टाकला तर आंबा खाणारा कोण? तो, म्हणजे तो हे या वाक्यातील सर्वनाम आहे. दुसरं वाक्य आहे, काहीतरी काम आहे. यामध्ये काय असा प्रश्न विचारल्यानंतर काहीतरी हे या वाक्यातील सर्वनाम होईल. त्यानंतर तिसरं वाक्य आहे, राजूने तिच्यासाठी ड्रेस घेतला. तर राजूने कोणासाठी ड्रेस घेतला? तिच्यासाठी. म्हणजे या वाक्यामध्ये तिच्यासाठी हे सर्वनाम आहे. चौथं वाक्य आहे, राधा त्यांच्यासाठी आली. राधा कोणासाठी आली? तर त्यांच्यासाठी. म्हणजे या वाक्यामध्ये त्यांच्यासाठी हे सर्वनाम आहे. आता आपण सर्वनामाचे प्रकार पाहू. सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे 3 उपप्रकार आहेत. पहिला आहे प्रथम पुरुष, मी, आम्ही. मी शाळेत जातो, आम्ही काम करतो, या पद्धतीने. द्वितीय पुरुष, तू, तुम्ही. तू तिकडे जा, तुम्ही माझ्या घरी या. तृतीय पुरुष, यामध्ये तो, ती, ते, त्या, ती असे शब्द ज्या वाक्यामध्ये येतील ते तृतीय पुरुषी पुरुषवाचक सर्वनाम असतात. दुसरा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. एखाद्या वस्तूकडं दर्शवून, वस्तू, व्यक्ती, पदार्थ, प्राणी यांच्याकडे दर्शवून जर हा, ही, हे, तो, ती, ते, हा मुलगा आहे, ते झाड आहे, ती शाळा आहे, अशा पद्धतीनं ज्या वाक्यामध्ये हे शब्द येतील ते दर्शक सर्वनाम असतात. तसं तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. जो, जी, जे, ज्या, ती, तो, ती, ते, त्या असे जे शब्द वाक्यामध्ये येतील ते संबंधी सर्वनाम असतात.
तो काम करत आहे या वाक्यामध्ये तो जे असेल ते संबंधी सर्वनाम असेल. त्यानंतर आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये प्रश्न विचारण्यासाठी ज्या शब्दाचा वापर केला जातो त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असं म्हणतात. कोण, काय, कोठे, कधी अशा पद्धतीचे जे शब्द वाक्यामध्ये येत असतील तर त्याला आपण प्रश्नार्थक सर्वनाम संबोधतो. अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनामामध्ये कोणताही निश्चित असा बोध होत नाही. कोणी, काही, कुणीतरी, काहीतरी असे शब्द अनिश्चित सर्वनाम म्हणून वापरले जातात. शेवटचा सहावा प्रकार आहे आत्मवाचक निजवाचक सर्वनाम. यामध्ये मी, आपण, स्वतः असे शब्द येत असतात. मी काम करतो, आपण गावाला जाऊ, स्वतः लक्ष द्यावे अशा वाक्यामध्ये मी, आपण, स्वतः असे जे शब्द येतात त्यांना आत्मवाचक निजवाचक सर्वनाम असे म्हणतात. आजच्या या घटकामध्ये आपण सर्वनाम म्हणजे काय, त्याची व्याख्या, त्याची उदाहरणं, वाक्यामध्ये आलेलं सर्वनाम कसं ओळखावं ही पद्धत, त्यासोबतच सर्वनामाचे कोणकोणते प्रकार आहेत आणि त्यांची उदाहरणं कोणती आहेत याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.